Hingoli जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील गिरगाव येथील केळी या भारतातच नव्हे तर इराण आणि इराकमध्ये देखील निर्यात होत असून येथील पन्नास टक्के शेतकऱ्यांची केळी हरियाणा, पंजाबसह परराज्यात जात आहे. तरी या परिसरातील शेतकऱ्यांनी चांगल्या दर्जाची केळी लावावीत, म्हणजेच आपली केळी परराज्यात जाईल आणि दर वाढून मिळेल असे शेतकरी शशिकांत नादरे, गंगाधर नादरे, गजानन रायवाडे उपसरपंच यांनी सांगितले आहे.
आज आमची केळी जी बाहेर देशात चालली त्याच्यामुळं आमचा एक दोन अडीचशे ते तीनशे रुपये मार्केटमध्ये फरक पडत आहे. लोकल मार्केटला हजार ते बाराशे मार्केट आहे. बाहेर देशात गेल्यामुळं आमचा दोनशे ते तीनशे रुपये फायदा होत आहे. आणि त्याच्यामुळं बाहेर देशात माल पाठवण्यासाठी जे आम्ही मेहनत घेतली, जे कष्ट केले, त्याचं आम्हाला फळ भेटत आहे. आज की आम्ही सुरुवातीपासून रोपाची लागवड केली, नंतर त्याच्यावर कोणतेही सी एम ई व्हायरससारखे व्हायरस येऊ दिले नाही.
काय निगा राखली तुम्ही? कशी कशी निगा राखली?
दोन महिन्यापर्यंत लगातार आठ आठ दिवसांनी फवारण्या घेतल्या. त्याच्यानंतर जी काय घड निसटून होती त्याला जे इंजेक्शन देतात कमळामध्ये, ते इंजेक्शन प्रक्रिया केली. नंतर जी घडावर फवारणी राहती, दोन फवारण्या घ्यायच्या, तीन फवारण्या घ्यायच्या, ती फवारणी घेतली की डास मच्छर घडावर बसू नये किंवा घडाचं लु केळाचं नुकसान होऊ नये आणि माल चांगल्या पद्धतीनं तयार व्हावा आणि एक्सपोर्ट व्हावा, ही अशी आम्ही मेहनत करून आज आमचा माल एक्सपोर्ट होत आहे. त्याचे फळ आम्हाला आज एक्सपोर्टमार्फत भेटत आहे.
काय सांगाल शेतकऱ्यांना, काय आव्हान कराल?
आमचं म्हणणं आहे की सर्व शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून अशी जर निगा राखली आणि असं जर नियोजन केलं तर आज आपल्या भागामधला जवळपास पन्नास टक्के माल एक्सपोर्ट होत आहे, तर पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपला शंभर टक्के माल एक्सपोर्ट होईल अशी आम्ही सर्व शेतकऱ्यांना आवाहन करून सांगतो.
एक मनाला समाधान वाटते कुठंतरी. आज शेतकऱ्याला योग्य क्वालिटीचा दर्जाचा माल शेतकरी काढतोय, त्याला योग्य मार्केट मिळते, त्यामुळे कुठेतरी मनाला समाधान वाटते.
काय सांगाल शेतकऱ्यांना?
हे प्रत्येक शेतकऱ्यानं आज आमच्या गावात एक सत्तर ऐंशी सत्तर पन्नास टक्के माल एक्सपोर्ट जातोय आणि आज प्रत्येक शेतकऱ्यानं जर एक्सपोर्ट क्वालिटी बनवली तर प्रत्येकाचा माल एक्सपोर्टला जाऊ शकतो.